मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग 43.
आता आपण ध्यान केल्याने नक्की काय होतं ते समजून घेऊ. सर्वप्रथम नको ते विचार मनातून निघून जातात. दिवसातून बरेच विचार आपल्या मनात येतात, पण जर आपण तिथे लक्ष दिलं नाही तर ते येतात आणि निघून जातात. आपल्या मन बुद्धीवर त्याचा परिणाम होत नाही. एखादा विचार मनात जसा धरून ठेवता येतो तसा तो सोडूनही देता येतो. आपल्या मनातील विचारांना भावनांची जोड मिळाली तर ते विचार मनात घर करून राहतात. कोणताही विचार कालांतराने सोडून द्यायला आपल्याला शिकलं पाहिजे. घातक विचार लगेच सोडून द्यावे आणि चांगलं कर्म करून झाल्यावर त्याच्याबद्दलचा विचार देखील सोडून द्यावा. ध्यान केल्यावर असे विचार सोडून देण्यास आपल्याला मदत मिळते. आपल्या हातून घडलेल्या चुका आपल्याला समजतात. ह्या चुका लिहून काढाव्या म्हणजे त्याची पुनरावृत्ती होणार नाही. मग आपल्यामध्ये सुधारणा होईल. दुसऱ्यांच्या बोलण्यामुळे आपलं मन उदास होतं. प्रयत्न करून सुद्धा यश हातात आलं नाही तर खिन्न व्हायला होतं. आपली चूक नसताना आपल्याला अपराधी ठरवलं जातं तेव्हा मनात कटुता निर्माण होते. भांडण झाल्यावर नाही नाही ते बोललं जातं, मग आपण असं का बोललो याचा आपल्यालाच राग येतो. स्वतःबद्दल अथवा दुसऱ्यांबद्दल मनात द्वेष, मत्सर तयार होतो. हे सर्व विचार आपल्याला अस्वस्थ करतात. या सर्व अस्वस्थ करणाऱ्या विचारांची वाट ध्यान केल्यावर मोकळी होते आणि असे विचार मनातून निघून जातात. शारीरिक व्याधीसुद्धा निघून जायला मदत मिळते. आपल्या शरीरावर विचारांचा परिणाम होत असतो. जसे विचार शुद्ध असतील तसंच शरीरही सुदृढ आणि निरोगी असेल. माझ्या बाबांचं वय 65 आहे. अजूनही त्यांचे सगळे दात आणि दाढा मजबूत आहेत. चष्मा नाही आणि व्यवस्थित ऐकायला येतं. रोज 10 ते 12 तास काम करतात. 3-4 तास साईटवर उन्हामध्ये उभं राहूनही ते थकत नाहीत. ह्यामागचं प्रमुख कारण ध्यान हेच आहे. अशा प्रकारे ध्यानयोग हा एक प्रकारे सर्व दुःखाचा वियोग आहे. मनाची एकाग्रता वाढल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करता येतं. ते एका ठिकाणी बसून अभ्यासात मन गुंतवू शकतात. पर्यायाने त्यांचं पाठांतर उत्तम होतं. ते एकपाठी होतात आणि परीक्षेत चांगले गुण मिळवतात.
तरुण पिढीची कामामध्ये एकाग्रता वाढते. त्यात निरनिराळे प्रयोग होतात. मग त्यांचं काम सहजकर्म होतं आणि त्या कामाचा त्यांच्यावर ताण येत नाही. कचेरीतील काम उत्तम झालं की मनही खुश होतं. ध्यान केल्यावर मन आनंदी होतं. घरात भांडणं कमी होतात. एकमेकांची माफी मागितली जाते आणि माफही केलं जातं. नातं दृढ होतं. घरातलं वातावरण मंगलमय होतं. मन शांत झाल्यामुळे झोपही चांगली लागते. काही लोकांना सतत ध्यान केल्यावर निरनिराळे अनुभव येतात. नेहमी सुगंध जाणवतो. कस्तुरी मृगासारखी त्यांची अवस्था होते. कुठून सुगंध येतो हे समजत नाही, पण कोणतंही कारण नसताना सुवास येत राहतो. कपाळावर दोन डोळ्यांच्या मध्यभागी स्पंदनं जाणवतात. काहीतरी वर्तुळाकार फिरतं आहे असं वाटतं. अशी कंपनं पाठीच्या कण्यावर, जिकडे माकडहाड आहे तिथे देखील जाणवतात. जसे दोन हात जवळ घेतल्यावर ऊर्जा जाणवते, तशीच ऊर्जा शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाणवते. आपण एखादा विचार करतो आणि ते त्वरित घडतं. घरात सुतारकाम करायचं असेल तर सुताराचा फोन येतो. असे बरेच अनुभव येत असतात. असे अनुभव आले तरी घाबरून जाऊ नये. आपण ध्यानामध्ये पुढची पायरी गाठतो आहोत हे याचं प्रतीक आहे. अर्जुन श्रीकृष्णास विचारतो की जर ध्यानासाठी केलेले प्रयत्न अपुरे पडले तर आत्तापर्यंतची सर्व साधना वाया जाईल का? या प्रश्नाला अध्यायाच्या शेवटी भगवान उत्तर देतात की शुभकारी साधकाचे असे प्रयत्न वाया जाणार नाहीत. पुढील जन्मी तो पवित्र साधनावंतांच्या घरी किंवा योगी लोकांच्या घरामध्ये जन्मास येऊन त्याची साधना पुढे चालू राहते आणि तो आत्मसाक्षात्कार प्राप्त करू शकतो. अध्याय 7, ज्ञानविज्ञान योग. आपल्या इंद्रियांना जाणवणाऱ्या पंचमहाभूतांनी तयार झालेल्या सृष्टीला अपरा प्रकृती असं म्हणतात. तर जी इंद्रियातीत आहे, जीवरूपाने व्यापलेली आहे, तिला पराप्रकृती असं म्हणतात. जे आपल्या इंद्रियांना, मन आणि बुद्धीला जाणवतं ते ज्ञान आहे आणि जे इंद्रियांमध्ये आहे, जे पराविद्येचं आकलन करतं ते विज्ञान आहे.
जसं की आपल्याला एखादी जखम झाली असेल तर ती आपोआप ठीक होते. हे झालं विज्ञान. आपल्या डोळ्यांना दिसतं ते ज्ञान आणि आपल्याला जाणवतं ते विज्ञान. परमेश्वर निर्विकार निर्गुण असल्यामुळे तो जाणवतो पण दिसत नाही. परा आणि अपरा प्रकृतीच्या संयोगाने सृष्टीतील सर्व जीव आणि निर्जीव पदार्थाची निर्मिती झाली आहे. यामध्ये भगवान सांगतात, या सृष्टीचं मूळ आणि शेवट मीच आहे. माझ्याशिवाय दुसरं तत्व नाही. काही लोकांना या निर्मात्याचं कुतूहल वाटतं, ते त्याला शोधायचा प्रयत्न करतात आणि काहींना तो अनुभवायला देखील मिळतो. जे या निर्मात्याला मानतात ते त्याच्यासमोर नतमस्तक होतात आणि जे मानत नाहीत ते स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यामध्ये आपलं जीवन व्यर्थ घालवतात. परमात्मा हा कुशल जादूगार आहे. मायेने तो अनेक मानवी रूपातून इथे राहतो, पण सत्व, रज आणि तमगुणांच्या आवरणामुळे तो कोणालाही दिसत नाही. परमात्म्याची भक्ती कशी करावी हे भगवानांनी 7व्या ते 12व्या अध्यायात सांगितलं आहे. कर्मी, तपस्वी आणि ज्ञानी साधक एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच आध्यात्मिक प्रगती करू शकतो. जो योगी परमेश्वराची भक्ती करून ध्यान करतो तोच योगी परमेश्वराशी एकरूप होतो. आपण आपल्या इच्छेनुसार विविध देवांची भक्ती करतो. भगवान सांगतात, या सर्व देवतांमार्फत ते माझंच पूजन करतात आणि मीच त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. ज्ञानी भक्त म्हणजे ज्याला परा आणि अपरा विद्येचं ज्ञान आहे, तो असं जाणतो की परमात्माच सर्व काही आहे. त्रिगुणांच्या आवरणामध्ये मात्र अज्ञानी भाविक देवाला जाणू शकत नाही. भक्तीचं महत्त्व गीतेमध्ये बऱ्याच ठिकाणी सांगितलं आहे. देशाविषयी भक्ती असणारे नेहमी देशातील समाजाचा चांगलाच विचार करतील. देशाच्या अहिताचे कार्य त्यांच्याकडून कधीच घडणार नाही. त्यांना देशाविषयी प्रेम असल्यामुळे ते स्वतःचा प्राण देखील त्यागायला तयार होतील. ज्ञानदानाची भक्ती असलेले शिक्षक तन्मयतेने शिकवतात. शिकवण्यामुळे आपल्याला किती मिळणार यापेक्षा माझ्या वर्गातील सर्व मुलांना परिपूर्ण ज्ञान कसं मिळेल हा विचार त्यांच्या मनात प्रथम येतो. ते बुद्धीने कमी असलेल्या मुलांवर जास्त भर देतात. शाळा संपल्यावर त्यांना पुन्हा शिकवतात. परिश्रम घेऊन त्यांना पुढे आणतात. मग ती मुलं उत्तीर्ण झाल्यावर पेढे घेऊन येतात तेव्हा शिक्षकच पहिला पेढा त्या मुलाला भरवतात. त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचं ते फलित असतं. अशा शिक्षकांमध्ये ज्ञानदानाची भक्ती असल्यामुळे ते समाधानी असतात.
आई-वडिलांविषयी भक्तीचं उदाहरण द्यायचं झालं तर श्रावणबाळाची गोष्ट सर्वांना माहीतच आहे. जेव्हा भगवंत पुंडलिकाला आशीर्वाद द्यायला गेले तेव्हा पुंडलिक आई-वडिलांची सेवा करत होता, म्हणून त्याने विठ्ठलाला विटेवरती उभं राहण्यास सांगितलं. गुरूंविषयी भक्तीची बरीच उदाहरणं आपल्याला गुरुचरित्रात आणि पुराणात सापडतील. शिवरायांच्या वाघ्या कुत्र्याने त्यांच्या चितेमध्ये उडी मारून स्वतःचा देह संपवला होता. प्रत्येकाने आपापलं काम भक्तीने पूर्ण केल्यास ते उत्कृष्ट होईल यात शंका नाही. देवाची भक्ती करण्यासाठी भौतिक इच्छा कमी कमी करून उच्च मूल्यांचा विचार करावा. माझ्यापासून लोकांना कशा प्रकारे मदत मिळू शकेल? माझ्यातल्या कौशल्यामुळे इतरांचं कसं हित होईल? भोवतालच्या दुर्बल घटकांना मी कशी मदत करू शकतो? अशा मूल्यांचं अनुकरण केल्याने आपण आतून पोकळ होतो. आपल्यातला अहंकार निघून जातो. सर्वत्र परमेश्वराच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि एकत्वाची भावना मनात घट्ट होते. आपण इतरांमध्ये परमेश्वर शोधतो. ध्यानधारणा आणि आत्मचिंतन केल्यामुळे ही भक्ती अजून दृढ होते. भक्ती दृढ झाल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतात. आपला देवावरचा विश्वास वाढतो. जसं लहान मुलांचा त्यांच्या आईवर पूर्ण विश्वास असतो तसा. आठवा अध्याय अक्षरब्रह्मयोग मी थोडासा सांगितला. आता नवव्या अध्यायाकडे वळूया.
आपण थोडा वेळ ब्रेक घेऊया का?
हो चालेल.
मी घरून चहा घेऊन येतो.
चालेल, मी पण येऊ मदतीला?
नको, मी थर्मासमध्ये घेऊन येतो, म्हणजे गरम राहील.
साहिल घरी गेला. संध्याकाळचे 6:45 वाजले होते. आकाश संधीप्रकाशाने जांभळट गुलाबी रंगाने भरून गेले होते. मेघाचे बोलून बोलून तोंड कसे दुखत नाही याचा मी विचार करत होतो. तिला इतके सगळे लक्षात कसे राहते हे देखील माझ्यासाठी एक गूढच आहे. मी आणि प्रभा गच्चीवर फिरत होतो. काही वेळाने प्रभा माझ्याजवळ आला आणि म्हणाला,
मला काय वाटते, हे सगळे एकाच वेळेस ऐकले तर काही लक्षात राहील आणि काही निघून जाईल. आपण इथेच थांबूया का?
मला चालेल, पण मेघाला पुन्हा कधी वेळ मिळेल हे सांगू शकत नाही.
आपण तिला विचारायचे का?
हो. आम्ही दोघे मेघाजवळ गेलो आणि तिला विचारले. ती म्हणाली.
चालेल. येत्या शनिवारी आपण सकाळी 11 वाजता भेटू. तुम्हाला वेळ असेल का तेव्हा?
हो.
थोड्या वेळाने साहिल कप आणि चहा घेऊन आला. 2 बिस्किटाचे पुडे पण आणले. आम्ही चहा बिस्किटं खाल्ली. मेघा तिच्या घरी गेली. आम्ही तिघे फिरायला गेलो.